लाव पटकन. लाव रे. ए, छत्री धरा. पाऊस येतोय, पाऊस येतोय. पावशी रडू नका.
हे रडून काय होणार आहे? अख्खं जग बुडालं, तिथं काय रडून होणार आहे?
जा साहेबांकडे जा, साहेबांकडे साहेबांकडे जा.
थांबा ना, शांत राहिलं तर बरं होईल. रडून नाही काय होणार.
माईक.
याचा आवाज आवाज कमी आहे.
वर जरा. एक मिनिट मागे सरकार. सर, काय सांगाल, आपल्या मतदारसंघात पुन्हा अवकाळीनं
हे बा, मी मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्राच्या सगळ्या आमच्या सगळ्या अधिकारी वर्गाला पण सांगू इच्छितो, कार्यकर्त्यांना आणि सर्व जनतेला. एक म्हणजे जे आहे आपत्ती व्यवस्थापन याच्या खाली जे आहेत जे जे अधिकारी आवश्यक आहेत त्यांनी ताबडतोब आपापल्या जागेवर जायला पाहिजे. आज रविवार असला तरी काही ठिकाणी मला आनंद आहे की त्या ग्रामीण खालच्या भागामध्ये जे आहेत ते खालचे अधिकारी जे आहेत ते सगळे रात्रभर तिथे काम करतात, मग ते पोलीस असतील, ते रेव्हेन्यूचे असतील, सगळे. परंतु त्यांचे जे प्रमुख लोक जे आहेत त्यांनी ह्या सगळ्याचा जो आहे आढावा घेऊन मदत करायला पाहिजे. काही ठिकाणी जे आहेत एन डी आर एफचे लोक पाहिजे, काय आले, आम्ही ताबडतोब प्रयत्न करून आले. अहो, पाणी एवढं आहे की काही विचारू नका, रात्रभर इथे पाऊस म्हणजे ढगफुटीच झालेली आहे वरच्या भागात आणि ह्या भागात सुद्धा. फक्त इथेच नाही, अख्ख्या नाशिक जिल्ह्यात आणि दूरवरपर्यंत दोन चार पाच गोष्टी महत्वाच्या आहेत की अशा वेळेला हेड ऑफिसमध्ये प्रमुखांनी हजर राहणं हे महत्वाचं आहे. आपापले जे लोकप्रतिनिधी काम करतायत. त्यानंतर जे धान्य जे मी वाट आम्ही वाटण्याचं जर सांगितलेलं आहे, दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ. जर गहू नको असेल तर तेवढा तांदूळ त्यांना देण्यात यावा. त्याचबरोबर सर्व जिल्हाधिकाऱ्यांना माझं सांगणं आहे की ताबडतोब नुसतं गहू तांदूळ घेऊन काही होणार नाही, म्हणून जिल्हाधिकाऱ्यांनी त्यांच्या त्यांच्या पातळीवर ज्या ज्या कुटुंबांना ही मदत जाते त्यांना तीन किलो डाळ जी आहे ही मार्केटमधून खरेदी करून ताबडतोब वितरित करावी. त्याचबरोबर हे जे पाण्यामध्ये अडकलेले जे आहेत लोक आहेत, घरदार जे आहेत त्यांना ताबडतोब कुठे